नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चोरीस गेलेल्या पाच मोटरसायकली हस्तगत, शहादा पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. शहादा येथील विजय पाटील यांची हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए बेचाळीस अकरा चोरीस गेल्याप्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंद करण्यात आली. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त माहिती मिळाली की चोरीस गेलेली दुचाकी मंदाणे येथे एका इसमाकडे आहे. डीबी पथकाने छापा टाकून सुखदेव साईनाथ तडवी, राहणार बिजरी गव्हाण, तालुका अक्कलकुवा यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने मोटरसायकल चोरीची कबुली दिली. त्याच्या माहितीनुसार सोनवद गावातील शेतातून आणखी चार दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. शहादा पोलिसांनी एकूण पाच मोटरसायकली किंमत सुमारे एक लाख एकोणवीस हजार रुपये जप्त करण्यात यश मिळविले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कामगिरीत पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, प्रदीप राजपूत, police head constable Yogesh Thorat, Sahebrao Khandekar, Deepak Chaudhari, police constable Bhagwan Sawade, Pradeep Wagh यांनी सहभाग नोंदवला. LOK SETU मराठी न्यूजसाठी सहसंपादक प्राध्यापक भरत चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.